असतात तर काही गोष्टी गरजेच्या असतात. काय बोललो मी? काही गोष्टी आवडीनं कराव्या तर काही गोष्टी गरजेसाठी कराव्या. परमार्थ हा आवडीचा विषय, गरजेचा. बोला, परमार्थ कशाचा विषय आहे? आवडीचा, गरजेचा नाही. संसार माणसानं गरजेपोटी करावा आणि परमार्थ माणसानं आवडीनं करावा. आमचं मात्र उलट आहे. आम्ही संसार आवडीनं करतो आणि परमार्थ गरजेपोटी करतो, म्हणून आमच्या जीवनामध्ये दुःख आहे. दृष्टांत देऊन सांगतो म्हणजे कळलं ऐका. एका मालकाकडे एक गाढव आणि एक कुत्रं होतं. कुत्रं गाढव अहोरात्र कष्ट करायचं, खूप कष्ट आहे गाढवाला, पण मालक मात्र येताना बिस्किट कुत्र्याला घेऊन यायचं. लक्ष द्या बरं, गाढवाचं कष्ट अतिशय, पण लाड मात्र कुत्र्याचा आहे. एक दिवशी गाढवाने विचार केला, मामा लेका म्हणे अहोरात्र कष्ट करतोय, रात्रंदिवस वज वाहण्याचं काम करतोय, कुत्र फक्त झोपतंय आणि खातंय, पण मालक मात्र त्याचाच लाड करतोय. गाढवानं विचार केला, नेमकी काय भानगड आहे ती आपल्याला कळाली पाहिजे. सकाळचा दिवस आहे, मालक घरातून बाहेर आला आणि जसा बाहेर आला तसं कुत्र्यानं पाहिलं, कुत्रं पळत मालकाकडे गेलं आणि आपलं दोन्ही पाय त्याच्या खांद्यावर टाकलं आणि त्याचं तोंड चाटायला लागलं. गाढव म्हटलं, हीच भानगड खरी आहे. काय बोललं? याच्यामुळं असं होतंय, काम आम्ही करायचं आणि लाड याच्यामुळे त्याचा होतोय. गाढव म्हटलं, दुसऱ्या दिवशी कुत्र्याचा दिवस नाही म्हणला, आपला दिवस आहे. दुसरा दिवस उजडला. ऐका, सिद्धांताकडे आपल्याला जायचंय, माझं कीर्तन त्या पद्धतीचं असतं. दुसरा दिवस उजडला, गाढव कुत्र्याच्या आधी टपून बसलं मामा. आता कुत्र्याला पुढे जाऊन द्यायचं नाही, आपण जायचं. आणि जसं मालक बाहेर आलं तसं गाढव पळत गेलं, दोन्ही पाय मालकाच्या खांद्यावर. आता काय प्रसाद मिळेल का देवाने? शेजारी पडलेलं दांडकं उचलून गाढवाच्या पाठीत. गाढव रडायला लागलं. कुत्र जवळ आलं. गाढवानं कुत्र्याला विचारलं, का रे कुत्र्या, मी अहोरात्र कष्ट करतोय पण लाड तुझा आहे. ऐका कुत्र्याचं उत्तर. कुत्र म्हणतं, गाढवा, एखाद्या माणसाला जर आपलं करायचं असेल तर त्याच्या गरजेचं नाही, त्याच्या आवडीचं बनता आलं पाहिजे. तू फक्त मालकाची गरज आहे. एकदा गरज संपली की माणसं लांब टाकतात, पण आवड असली तरी माणसं कधीच पाठीमागं महाराज सोडत नाहीत. संत सांगतात, आम्हाला संसाराची आवड नको आहे, आम्हाला देवाची आवड पाहिजे, आम्हाला परमात्म्याची आवड पाहिजे. आवडीने भावे
आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी.
आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने आवडीने भावे हरी नाम घे. तुझी चिंता जाती सर्वागे, तुझी तुझी
वा वा
चिंता तुझी चिंता तुझी चिंता सर्वागे, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा.
वा भीमा दादा. हा हा
तुझी चिंता त्याची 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 आहे तुझी चिंता. तरी मी आगे नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू
कोणाच्या
गोष्टीचा.
आवडीनं पाहे हरिनाम घेसी. काय सांगताय? अरे तुझी चिंता त्याशी आहे. कसला खेद आहे महाराज संसाराचा, हेच कळना माणसाला. ऐका, आमच्या आजोबाला पाच एकराची जमीन होती, आजोबा खुश होत. होत का नाही? बोला, तुम्ही आजार आहे का सगळी? हा, लक्ष माझ्याकडे द्या. आजोबाला पाच एकराची शेती आहे, पण आजोबा पाच एकरात खुश होत. मामा, आम्हाला पंचवीस झाली तरी आमच्या तोंडावरच्या बारा वाजलेल्या जाई नाही. संत सांगतात, अरे नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, का तर तो पिता परमेश्वर तुझ्या पाठीमागे उभा आहे, तो सदैव तुझे रक्षण करतोय. पण आमचं झालं उलट, आम्ही परमार्थाची आवड सोडली आणि संसाराच्या आवडीकडे निघालो. पण संत सांगतात, राजा हो, जोपर्यंत तुम्हाला परमार्थाची आवड, देवाच्या नामाची आवड जमत नाही, तोपर्यंत देव तुम्हाला साध्य आणि सिद्धांताकडे कधी घेऊन शकत नाही. तुम्ही अपूर्ण ते अपूर्णच राहणार. त्या पूर्णत्वाची भावना जर प्राप्त करायची असेल तर भगवंताशिवाय महाराज, या संताशिवाय आम्हाला दुसरी गोष्ट कुठलीच करून जमणार नाही.
आवड देवाची आवड देवाची तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस.
हा हा.
तो एका प्रकार आवडीने वासरी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार.